उच्च शिक्षित व्यक्तिमत्वे ही राजकारणापासून दूर राहतात हा आजचा अनुभव आहे. मात्र काही व्यक्तिमत्व ही विकासाचा दृष्टिकोन ठेवून राजकारणात येतात आणि समाजाला एक वेगळी दिशा दाखवण्याचे धाडस करतात. असेच धाडस आटपाडी येथील वैद्यकीय सेवेत कार्यरत असलेले प्रतियश डॉक्टर विनय पतकी हे नगरपंचायतीच्या माध्यमातून प्रभाग बारामधून उमेदवारी करत आहेत. आपण आज Marathi Timesच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत त्यांच्या विकासात्मक भूमिका, त्यांचे विचार, त्यांची कार्यपद्धती व त्यांची एकूणच वाटचाल. नमस्कार.
नमस्कार.
आपण प्रथमच होणाऱ्या नगरपंचायतीच्या निवडणुकीसाठी प्रभाग बारामधून उमेदवारी करणार आहात. आपल्याला उमेदवारी करण्यामागची भूमिका काय आहे?
वैद्यकीय क्षेत्रामध्ये एकोणीसशे एक्क्याण्णव पासून ते आत्ता दोन हजार पंचवीस पर्यंत मी कार्यरत आहे. वैद्यकीय क्षेत्रामध्ये सेवा करत असताना प्रथमतः मी माझी ओपीडी चालू केली. त्यावेळेला आटपाडीमध्ये हॉस्पिटल्स नव्हती, साध्या साध्या सर्जरीज होत नव्हत्या. प्रथमतः माझं क्लिनिक चालू केलं. काही वर्षानंतर, पाच सात वर्षानंतर पत्की हॉस्पिटल सुरुवात केली. पत्की हॉस्पिटलमध्ये आम्ही सर्व प्रकारच्या बऱ्यापैकी सर्जरीज करायला लागलो. त्याच्यानंतर जी जी मनामध्ये उणीव भासत होती की अतिदक्षता विभाग आटपाडीमध्ये पाहिजे, तर डॉक्टर किरण लाळे सर असतील, बाकीचे आमचे सगळे डायरेक्टर्स असतील, यांच्या सर्वांना एकत्र करून आटपाडीमध्ये सुविधा हॉस्पिटल I C U centre चालू केलं. त्यावेळेला अशी परिस्थिती होती की साधा दम्याच्या पेशंटला ऑक्सिजन देण्याची पण सोय नव्हती. साप चावलेल्या पेशंटला सांगली परस सांगलीपर्यंत जास्तोपर्यंत तो राहील का नाही याची शाश्वती नव्हती. अनेक लोकांना हार्ट अटॅक झाले. त्या आठ दहा वर्षाच्या पिरियडमध्ये त्या लोकांबरोबर मी स्वतः पळत गेलो. काहींना वाचवू शकलो, काहींना वाचवू शकलो नाही, ही उणीव मनामध्ये होती. त्यामुळं जशा जशा गोष्टी समोर येतील त्या पद्धतीनं I C U चालू केलं, सुविधा हॉस्पिटलला I C you centre चालू केलं. त्याच्यानंतर श्री सेवा हॉस्पिटलना I C you centre हे पूर्णपणे आपण तिथं स्कीमचं महात्मा फुले योजनेचं काम करतो की ज्याच्यामध्ये पिवळ्या कार्डपासून पांढऱ्या कार्ड धारकांना ट्रीटमेंट ही मोफत होते. हे सर्व करत असताना गेले तीस पस्तीस वर्ष मनामध्ये एक कुठंतरी बारीकशी खंत वाटत होती की ह्या सगळ्या वैद्यकीय क्षेत्रात सेवा करत असताना अनेक माझे गरीब पेशंटपासून ते श्रीमंत पेशंटपर्यंत काही लोकांच्या वेगवेगळ्या अडचणी होत्या की काही लोकांना ह्या सॉफ्टवेअरचा विषय असेल किंवा त्यांचं ॲप्लिकेशन असेल किंवा काही लोकांची इन्शुरन्सेस नाहीत, तर त्या माध्यमातून ट्रीटमेंट होऊ शकत नाही. कारण आपल्याकडची भौगोलिक परिस्थिती बघता, आपल्याकडचे तळागाळातले पेशंट बघता की त्यांची इकॉनॉमिक्स इकॉनॉमिकल कंडिशन त्यांची एवढी चांगली नसल्यामुळं ते तिथपर्यंत पोचू शकत नाहीत, हायर ट्रीटमेंट घेऊ शकत नाहीत. त्याच पद्धतीनं इतर सेवेचा सुद्धा अभाव आहे असं मनामध्ये कुठेतरी वाटत होतं. बरेच दिवस ह्या ह्या संधीची पण मी वाट बघत होतो आणि नेमकं ह्या वर्षी आमच्या बारा क्रमांक बारा नंबर वॉर्डमध्ये सर्वसामान्य म्हणजे जनरल नगरसेवकासाठी हे झाली, राखीव झालं. त्यामुळं मी आमच्या सर्व वॉर्डमधील महत्त्वाच्या लोकांची भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा करून सर्वांचं मत जाणून की माझी इच्छा आहे मी उभं राहू का, आणि सर्वांचं मत घेऊन मग मी परवा दिवशी अर्ज दाखल केलेला आहे.
तर पुढचा प्रश्न आहे की आपण ओपीडी पासून सुरुवात केली आणि I C U चालवलं, त्या चालू चालवत आहात. त्याबरोबरच कोरोनाच्या काळात जे आपण कोविड सेंटर चालवले हे सगळ्या तालुक्यालाही माहीत आहे. हा वैद्यकीय क्षेत्रातला जो असा अनुभव आपण वापरून हे लोकांसाठी सुविधा उपलब्ध केल्या, अशा सामाजिक क्षेत्रात आपण सुविधा करू शकाल काय?
भरपूर त्याच्यामध्ये काम करता येण्यासारखं आहे आणि त्याच उद्देशानं मी माझी उमेदवारी जाहीर केलेली आहे.
आपली उमेदवारी कोणत्या पक्षातून व का आहे?
तत्कालीन माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी माननीय तानाजीराव पाटील अध्यक्ष यांच्या वाढदिवसा दिवशीच आपल्या नगरपंचायतीची घोषणा केली. ते मला अतिशय भावलं आणि त्यांचं जे कामाचं विजन आहे पूर्ण शिवसेनेचं, म्हणजे शिंदे साहेबांच्या पूर्ण गटाचं आणि त्यांच्या त्यांच्याकडे काम करणाऱ्या सर्व पदाधिकाऱ्यांचं त्यांचं एक विजन आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गोरगरिबांसाठी पूर्णपणे वैद्यकीय क्षेत्रामध्ये सेवा उपलब्ध करून देणं, त्याच्यानंतर बाकीच्या सर्वच कामांना गती देणं आणि इथं नगराध्यक्ष नसताना सुद्धा जी शिवसेनेकडनं कामं झाली, जे त्यांनी अध्यक्षांनी सातत्यानं त्याच्या पाठीमागं लागून कामं करून घेतली, त्याच्यामुळं बऱ्यापैकी आटपाडीमध्ये भरपूर सुधारणा झाल्या. आपल्याकडं गदी माडगुळकर नाट्यगृहाची त्यांनी पाठपुरावा करून मंजुरी करून घेतली आणि ते आता पूर्णत्वास पण येते. त्याच्यानंतर रस्त्याची कामं असतील, गल्लोगल्लीतल्या रस्त्याची कामं असतील, पाणी प्रश्न असेल, हा बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणावर त्यांनी सोडवण्यात यश प्राप्त केलेलं आहे. या सर्व गोष्टी डोक्यात घेऊन मला असं वाटलं की आपल्याला सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं जे राहिलेलं माझ्या मनातलं सेवेचं काम आहे ते मला करता येईल, म्हणून मी शिवसेनेतून उमेदवारी जाहीर केली.
आपण ज्या प्रभागातून उमेदवारी करत आहात त्या प्रभागाविषयी आपलं काय मत आहे?
हा प्रभाग माझ्या हक्काचा प्रभाग आहे. लहानाचा मोठा मी ह्या प्रभागात झालो, इथंच मी खेळलो, इथंच माझी शाळा झाली, इथंच मी मोठा झालो आणि एक विशेष प्रेम ह्या प्रभागाचं आहे. सर्व प्रकारचे बारा बलुतेदार म्हणलं तर वावगं ठरणार नाही, अशा प्रकारची सर्व मंडळी इथं आहेत. सगळ्यात आटपाडीमधला उच्च शिक्षित प्रभाग म्हणलं तरी वावगं ठरणार नाही असं मला वाटतंय. आणि अतिशय शांत स्वभावाची सगळे लोक आहेत, म्हणून मी माझी उमेदवारी माझ्या प्रभागातनंच करायची आणि प्रभागातनं जर मला उमेदवारी मिळाली नसती तर मी दुसऱ्या प्रभागातनं कुठल्या करणार नाही, हे पण माझे ठाम निश्चय होता.
या प्रभागामध्ये कोणत्या समस्या आपणाला जाणवतात आणि त्यावर आपल्या काय उपाययोजना असू शकतील?
तसा विचार करायला गेलं तर माझ्या लहानपणापासून आत्तापर्यंत निश्चितच सर्व प्रकारच्या समस्यांचं मी म्हणेन की थोड्या प्रमाणात सुधारणा झालेली आहे. पण माझ्या मनामध्ये जे आहे की स्वच्छ पिण्याचं पाणी असू देत, रोज सकाळी ठराविक वेळेला हे पाणी रेग्युलर यायला पाहिजे. ज्या वेळेला कधीही अवेळी पाणी येते त्यावेळेला सर्व स्त्रियांची, ह्या प्रभागातील सर्व महिलांची, पूर्णपणे आटपाडीतल्या महिलांची की वेळेवर पाणी येत नसल्यामुळं त्यांची सगळी धावपळ सुरू होती. माझ्या हॉस्पिटलमधली पण मावशी जिथले तिथं काम टाकून मला म्हणते की सर पाणी आले मी जाऊ का? तर ह्याची कुठेतरी सुसू सुसूत्रता, ह्याची मॅनेजमेंट परफेक्ट होणं गरजेचं आहे. म्हणजे स्वच्छ पाणी, निरोगी पाणी म्हणजे फिल्टर्ड वॉटर आणि ते वेळेवर आणि ते रोज, हे प्रमुख कारण. दुसरं कारण म्हणजे कचरा निर्मूलन, निश्चितच कचऱ्याचं निर्मूलन आता सुद्धा होतंय. घरोघरी कचरा गाडी येते, कचरा कलेक्ट केला जातोय, पण लगेच आपण बोळातच गेलो, समोर दारातून बाहेर गेलो तर तो रस्त्याच्या बाजूला कचरा पडलेला आहे. तो कचरा रोजच्या रोज गोळा केला जात नाही. बाजार झाल्यानंतर त्याच दिवशी बाजारापुरता थोडासा तिथला कचरा गोळा केला जातो. तुम्ही रस्त्यावर बघितलं तर कडेनं सगळे कचरे पडलेले आहेत, ठिकठिकाणी कचरा कुंडी नाही. अशा अनेक समस्या आहेत. आणि आज जर निरोगी जीवन आणि आनंदी जीवन पाहिजे असेल तर कचरा निर्मूलन, शुद्ध पाणी हे अत्यंत महत्वाचं आहे असं माझं मत आहे. तिसरी गोष्ट, आपण ह्या तीन महत्वाच्या गोष्टी विचारात घेतो. एक म्हणजे पाणी, दुसरं म्हणजे सॅनिटरी सिस्टीम, पूर्णपणे गटार व्यवस्था आणि लाईट व्यवस्था. तर लाईटमध्ये सुद्धा एक दिवस लाईट असते, एक दिवस लाईट नसते, त्याची मॅनेजमेंटमध्ये प्रॉब्लेम आहे. मॅनेजमेंट ही पूर्णत्वाकडे नाही निश्चितच. एखादा जर डांबावर जर लाईट गेला तर तो तसाच असतोय, तर महिना दोन महिन्याने ज्या वेळेला लोक तक्रार करतात त्यावेळेला तो बदलला जातोय. मग ह्याचे ठोस ह्याची ठोस काहीतरी मॅनेजमेंट व्हायला पाहिजे. त्याचं प्रत्येकाकडे ते मॅनेजमेंट वाईज ते दिलं गेलं पाहिजे, तर ते परफेक्ट होईल असं माझं मत आहे. मग एखाद्या वेळेला वॉर्डमध्ये पूर्ण अंधारच असतो, कधीतरी उजेड असतो. आणि हे ह्या तीन मूलभूत गोष्टी झाल्या. हे सोडून माझ्या मनामध्ये ज्या संकल्पना आहेत त्या भरपूरच वेगळ्या आहेत. आणि जसं जसं मला ते काम करायला मिळेल त्या पद्धतीनं मी त्या कामाचं स्वरूप वाढवेन असं माझं मत आहे.
आता मगाशी मी सांगितलं की आपण उच्च शिक्षित उमेदवार आहात, तर त्याचा फायदा तुमच्या प्रभागातील जनतेसाठी होऊ शकतो का? उदाहरणार्थ आपण एखादी डिजिटल प्रणाली आणणं किंवा एखादं ॲप विकसित करणं नागरिकांच्या प्रश्नासंदर्भात, अशा काही योजना आपल्या डोक्यात आहेत का?
निश्चितच होऊ शकतो. त्याचं कारण असं आहे की आज हा वॉर्ड आहे, वॉर्डमध्ये गल्ली बोळ ही सगळी असली पहिल्यापासून रचना आहे, त्याच्यामध्ये प्रॉपर डिस्टन्स नाही. अनेक लहान मुलांना इथे खेळायला जागा नाही, ती व्यवस्थित कोणतेही खेळ व्यवस्थित खेळू शकत नाहीत. दुसरी महत्वाची गोष्ट, ज्येष्ठ नागरिक असतील त्यांना कुठेतरी एखाद्या ठिकाणी बसून त्यांना काहीतरी हितगुज करायला, गप्पा गोष्टी करायला जागा नाही. तर पे प्रत्येक वॉर्डमध्ये वॉर्डच्या बाजूला जिथं शासनाची जागा असेल किंवा जे अवेलेबल असेल किंवा त्या पद्धतीने वर्कआउट करता येईल त्या पद्धतीने एक थोडंसं छोटंसं प्लेग्राऊंड, ज्येष्ठ नागरिकांसाठी बसण्याची व्यवस्था, त्याला आपण नाना नानी पार्क वगैरे म्हणू शकतो असं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट माझ्या मनामध्ये जी आहे की आता सध्या भरपूर ज्याच्याकडे दुर्लक्ष होतोय शाळेतल्या मुलापासून ते कॉलेजच्या लोकांपर्यंत, कॉलेजच्या मुलांपर्यंत, मुलांना एखाद्या ठिकाणी व्यवस्थित सर्व सोयींनी युक्त असं अभ्यासिका, स्टडी रूम ही सध्या काळाची गरज आहे. घरामध्ये घरातला डिस्टर्बन्स, मुलांना डिस्टर्बन्स आणि मुलाचा मुलांचा सुद्धा घरातल्यांना डिस्टर्बन्स, ही गोष्ट जर सोडली तर ह्या गोष्टीवर लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
अलीकडच्या काळात पाहिलं तर स्थानिक स्वराज्य संस्थांवरचा लोकांचा विश्वास कमी होत आहे. तो लोकांचा विश्वास वाढावा किंवा त्यामध्ये लोकसहभाग वाढावा यासाठी आपण कोणते प्रयत्न कराल?
निश्चितच लोकांचा अविश्वास का निर्माण झाला या गोष्टींकडे आपलं लक्ष द्यायला पाहिजे. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं एकदा इलेक्शन संपलं, एकदा नगरसेवक झाला की पुढच्या इलेक्शनलाच परत ते सगळं वातावरण निर्मिती होती. प्रत्येक नगरसेवकाची जबाबदारी आहे की त्या नगरसेवकाला त्या मतदारांनी निवडून दिले म्हणल्यानंतर त्यांच्याकडं परत परत पोचणं, त्यांच्या तक्रारी जाणून घेणं, त्यांच्या अडचणी जाणून घेणं आणि त्या पंचायतीच्या माध्यमातून त्या सर्वांचं निर्मूलन करणं, पुटअप करणं त्या नगरसेवकाची जबाबदारी आहे. म्हणजे नगरसेवक हा ह्या दोघांमधला दुवा आहे आणि ते काम हे सातत्य आहे. काम करणाऱ्याला वेळ पुरणार नाही एवढं काम आहे. ही एक गोष्ट झाली. दुसरी गोष्ट, ह्याच्यामध्ये आतापर्यंत अविश्वास निर्माण कधी होतो तर त्या कामामध्ये जर पारदर्शकता नसेल तर तो अविश्वास निर्माण होतो. आज एखादं काम नगरसेवकांनी केलंय, एखाद्या रस्त्याचं काम केलंय, तिथं वीस लाख रुपये खर्च झालेत, दाखवा ना तुम्ही लोकांना की हे वीस लाख रुपये खर्च कसे खर्च झाले. तुम्ही सगळं करत असताय, टेंडर करत असताय, टेंडर भरत असताय, टेंडरचं व्हॅल्युएशन असते, ओपनपणे मांडला ना सगळं समोर की असं असं आहे म्हणून.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे का की पारदर्शकता नसल्यामुळे लोकांचा विश्वास तयार झाला?
शंभर टक्के. आज आज लोकांना बोलायचं म्हणले की हे बघा, बोट कुणालाही दाखवाय, खरं काम करणाऱ्याला काय त्रास आहे हे काम करणाऱ्यालाच माहिती. एखाद्या गोष्टीची मंजुरी करणं, त्यात रस्त्याची मंजुरी करणं, त्याचं काम पूर्णत्वास नेणं आणि ते काम करून घेणं हे फार मोठं त्रासदायक काम आहे. पण ते काय होतंय, लोकांपर्यंत पुटअप न केल्यामुळं त्याच्यामध्ये क्वेश्चन, त्याच्यामध्ये प्रश्न निर्माण होतात आणि ते प्रश्न निर्माण झाल्यामुळं तो काम करणारा, त्या काम करणारा काम एवढं करून सुद्धा तो दोषी ठरला जातो. त्यामुळं काम करणाऱ्यानं ही पारदर्शकता ठेवली पाहिजे असं माझं मत.
औंध संस्थांच्या काळामध्ये आटपाडीला एक विशेष दर्जा होता. आटपाडी हे म्युनिसिपल काउन्सिल होतं, त्यामध्ये आटपाडीला महालाचा दर्जा होता. त्यानंतर ग्रामपंचायत झाली आणि पुन्हा नगरपंचायत झालेली आटपाडी. आणि हे जे गतवैभव होतं याबद्दल आपण काय सांगू शकाल?
मला आठवतंय असं की औंध संस्थांमध्ये म्हणजे तो औंध संस्थानाचा पिरियड आम्ही बघितलेला नाही, पण त्याच्यानंतरचा जो पि त्याच्यानंतरचा जो कालखंड आहे तो निश्चितच आम्ही अनुभवलेला आहे. त्याच्यामध्ये सर्व प्रकारचे खेळ असतील की ज्याच्यामध्ये पैसा न खर्च होता होणारे खेळ, हे सगळे खेळ आम्ही खेळायचो. इथं कबड्डी असेल, त्याच्यानंतर चिरगुडी असेल, त्याच्यानंतर औंध संस्थान पंतप्रतिनिधींनी सूर्य सूर्योपासना मंदिर हे माझ्याच प्रभागात येते. सूर्योपासना मंदिराची जी निर्मिती केली अतिशय मोठी ती वास्तू आहे आणि तिथं आम्ही स्वतः सूर्यनमस्कार घातलेले आहेत. केडी सर असतील, भिंगे वकील साहेब असतील, आमचे काकाश्री डॉक्टर श्रीराम पत्की असतील, हे आम्हाला मार्गदर्शन करायचे. त्यांनी आमच्याकडनं सूर्यनमस्कार तिथं घालून घेतलेले आहेत. तर अशा प्रकारचं वैभव परत आटपाडीला प्राप्त होऊ शकतं. सर्व लहान मुलांसाठी त्या मोठ्या लोकांपर्यंत एक हवेशीर असं दालन निर्माण करून दिलं, ग्राउंड निर्माण करून दिलं. प्रत्येक वॉर्डनं ह्या गोष्टी जर लक्षात घेतल्या तर हे निश्चित स्वरूपाचं पुन्हा आटपाडीचं वैभव निर्माण होऊ शकतं आणि नैसर्गिक वैभव निर्माण होऊ शकतं.
औंध संस्थानकालीन जो सरकारवाडा होता तो शहराच्या मध्यभागी आहे आणि आपल्या बाजारपेठेला लागून आहे आणि विशेष म्हणजे तो आपल्या प्रभागामध्येच येतो. त्या जागेचा वापर कशासाठी करू शकाल आपण?
औंध संस्थानातील सरकारवाडा ही आटपाडीच्या मध्यभागी असलेली अतिशय मोठी प्रशस्त अशी जागा आहे की ज्याच्यामध्ये अनेक गोष्टींचा आपण समावेश करू शकतो. आत्ता सध्याला आटपाडीला भेडसावणारा अत्यंत त्रासदायक असा विषय कोणता आहे तर वाहनांची पार्किंग, वाहनांची व्यवस्था. तर ह्याच्यामध्ये आपण खाली अंडरग्राऊंड असेल, ग्राउंड असेल, दोन शिफ्टमध्ये मोठ्या प्रमाणात पार्किंग करू शकतो. त्याच्यावरच्या ग्राउंड फ्लोअरला आपण मोठी अभ्यासिका करू शकतो. सर्व युवकांना तिथं जाऊन बसता येईल, तिथं अभ्यास करता येईल. त्या पद्धतीनं तिथलं सगळं स्ट्रक्चर आपण एक अतिशय चांगली अभ्यासिका आहे की ज्याच्यामध्ये सर्व गोष्टी समावेश, सर्व गोष्टींचा समावेश असेल, एक तिथं ग्रंथालय, लायब्ररी असेल, अशा पद्धतीने करू शकतो. त्याच्या थर्ड फ्लोअरला आपण एक मोठा हॉल की जिथं सर्व समाज सर्वच लोकांचे काही छोटे मोठे कार्यक्रम, काही कार्यशाळा असतील, काही महिलांसाठी सक्षमीकरण सक्षमीकरणाच्या दृष्टिकोनातून काही कार्यशाळा असतील, प्रबोधन प्रबोधनात्मक काही आपण तिथं कार्यक्रम घेऊ शकतो. अनेक त अनेक विषयातल्या तज्ज्ञ लोकांना बोलवून तिथं मार्गदर्शन सर्वांना करू शकतो. आणि हे फक्त बारा नंबरच्या प्रभागासाठी नाही, तर ते अतिशय सेंटर प्लेस असल्यामुळं सर्वच आटपाडीतल्या लोकांना त्याचा भरपूर उपयोग होईल असं मला वाटतं.
शिवसेनेचे नेते अध्यक्ष तानाजीराव पाटील यांनी सांगितलं की आटपाडी हे शहर हे आम्ही लोकांच्या स्वप्नात जे आहे तसं बनवणार आहे. तर ह्या स्वप्नाच्या पूर्तीसाठी आपले काय प्रयत्न असतील?
निश्चितच जर अध्यक्षांचं तानाजीराव पाटलांचं ध्येय आहे की एक लोकांच्या स्वप्नातील आटपाडी शहर आपण निर्माण करू, तर नगरसेवक म्हणून आणि बाकीच्या सतरा वॉर्डमधील नगरसेवक किंवा प्रत्येक व्यक्तीचा सहभाग त्याच्यामध्ये पाहिजे. आणि आपण जर सगळ्यांनी सपोर्ट जर तानाजीराव पाटलांना केला तर निश्चितच त्यांच्या स्वप्नामध्ये जे आटपाडी शहर आहे, आपल्या स्वप्नामध्ये जे आटपाडी शहर आहे ते निर्माण होऊ शकेल यात मला शंका नाही.
आता काही प्रश्न विचारतोय, एका शब्दात उत्तर अपेक्षित आहेत. राजकारणातील आपले आवडतं नेतृत्व किंवा नेता कोण?
निश्चितच एकनाथजी शिंदे साहेब, नितीन गडकरी साहेब.
आपला आवडता लेखक आणि त्यांनी लिहिलेल्या पुस्तकाचं नाव?
बनगरवाडी व्यंकटेश माडगुळकर.
आपला आवडता छंद?
लोकांची सेवा करणे.
आपणाला काय वाटते, आपण कुठल्या प्रकारचे नेतृत्व करण्यास योग्य आहात?
ज्यामध्ये सर्व समाजातील घटकाला माझा उपयोग होईल असंच माझं नेतृत्व असावं असं मला वाटतं.
आटपाडीबद्दल आपणास सर्वात आवडणारी गोष्ट कोणती?
आटपाडीचं हवामान, क्लायमेट आणि आटपाडीतील ज्या ज्याला आपण सर्व पंचकृषीतील गोष्टी म्हणतो त्या सर्वच मला मोहक आहेत.
आज आपण मुलाखतीच्या माध्यमातून डॉक्टर विनय पत्की यांची उमेदवारी, त्यामागची त्यांची उद्दिष्ट, त्यांच्या कामाची पद्धत, त्याबरोबर त्यांच्या विकासाच्या भूमिका या सर्व बाबी जाणून घेतल्या. आज आपण इथं आलात, मुलाखत दिली, त्याबद्दल मराठी टाइम्सच्या वतीने धन्यवाद आणि आपल्या कार्यास शुभेच्छा.
खूप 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 धन्यवाद.